भोयर यांनी दिलं. मराठी भाषेचा अभिमान बाळगणं गैर नाही. महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली गेली पाहिजे हे मान्य, मात्र त्यासाठी मारहाण करणं चुकीचं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. भाषेच्या आधारावरती मारपीट खपवून घेतली जाणार नाही, कायदा हातामध्ये घेणाऱ्यांवरती कडक कारवाई केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात, त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही, म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का? भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारची गुंडशाही जर केली तर त्याच्यावर योग्य कारवाई ही केलीच जाईल.
मराठी भाषेचा अभिमान बाळगताना कोणत्याही भाषेवरती अन्याय होता कामा नये हेही लक्षात घेतलं पाहिजे असं ते म्हणाले. मराठी भाषेचा खरा अभिमान असेल तर मराठी शिकवा आणि आपल्या मुलांना मराठी शाळांमध्ये घाला असंही त्यांनी सांगितलं.